सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. राहता तालुक्यातील साकुरी येथे डुकरांना आफ्रिकन स्वाईन फिवरची लागण झाली आहे. या विषाणूजन्य आजाराने साकुरीत डुकरांचा बळी घेतल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी येथील 1 किलोमीटरचा परिसर बाधित व निगराणी क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. प्रशासनाकडून येथील मृत व जिवंत डुकरांची विल्हेवाट लावली जात आहे. पशुसंवर्धन विभागाने आतापर्यंत 10 डुकरांना दयामरण दिले असून साकुरीचा बाधित भाग राहता नगरपालिकेच्या हद्दीपर्यंत येत असल्याने आजपासून राहता पालिका हद्दीत आफ्रिकन स्वाईन फिवरची लागण झालेल्या डुकरांची शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. बंगालच्या उपसागरात सेनियार व दिडवाह अशा 2 चक्रीवादळांची निर्मिती होऊनही डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात चढ उतारासहित 7 डिसेंबर संकष्ट चतुर्थीपर्यंत महाराष्ट्रात अपेक्षित थंडी अनुभवली गेली. आता पुढील 12 दिवस म्हणजेच 19 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रात थंडीचा कडकडा कायम राहणार आहे. मुंबईसह कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रात, विशेषतः उत्तर महाराष्ट्रात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, खानदेश, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात रात्री व दिवसा हुडहुडी जाणवणार आहे. राज्यात सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीपोटी तर ऑक्टोबर 2025 मध्ये अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना अनुक्रमे 90 कोटी 88 लाख 97 हजार आणि 482 कोटी 10 लाख 69 हजारांच्या मदतीसाठी निधी वितरित करण्यात शासनाने मान्यता दिली आहे. यात नगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना 12 कोटी 38 लाख 18 हजार रुपयांची मदत मिळणार आहे. याबाबतचे शासन निर्णय जारी करण्यात आला असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कोपरगाव शहरासह संपूर्ण मतदारसंघात वाढलेल्या अवैध धंद्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून पोलीस प्रशासन मात्र डोळेझाक करत असल्याचा आरोप आमदार आशुतोष काळे यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना स्वतंत्रपणे भेटून अवैध धंद्यांवर तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी करणारे सविस्तर निवेदन दिले आहे. अवैध धंद्यांना पोलिसांचे पाठबळ मिळत असल्याने गुन्हेगारी वाढत असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे, असेही त्यांनी नमूद केले. मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर आवश्यक ती कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिल्याचे काळे यांनी सांगितले. तरी देखील अवैध धंदे बंद न झाल्यास स्वतः रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणार असा इशारा आमदार आशुतोष काळे यांनी दिला आहे.
अहिल्यानगर तालुक्यातील कामरगाव शिवारात मुक्कामी असलेल्या एका मेंढपाळ कुटुंबाला लुटण्याची घटना समोर आली आहे. 3 ते 4 अज्ञात चोरट्यांनी शस्त्राचा धाक दाखवत 1,42,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
शासनकर्त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवल्याशिवाय शेतकरी आत्महत्या थांबणार नाही, असे मत शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील यांनी टाकळी भान शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या सदिच्छा भेट प्रसंगी व्यक्त केले. यावेळी शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे, शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण वडले, शिवाजी नांदखिले, साहेबराव चोरमल, डॉक्टर अदित आदींसह राज्यातील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. चारचाकी वाहनाच्या दरवाजाची काच फोडून अज्ञात चोरट्यांनी 5,34,000 रुपयांवर डल्ला मारल्याची घटना शहरातील गजबजलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये सोमवारी भर दुपारी घडली. या प्रकरणी चैतन्य अशोक नरवडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चैतन्य नरवडे सोमवारी दुपारी अमरापूर येथील श्री शिवपार्वती या त्यांच्या पर्वावरून 2,19,000 रुपये घेऊन कारने शहरातील आंबेडकर चौकामध्ये आले होते. गेल्या 2.5-3 वर्षापासून जामखेड सौताडा या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू असून खर्डा चौक ते समर्थ हॉस्पिटल पर्यंतचा शहरांतर्गतचे काम संथ गतीने सुरू आहे. रस्त्यावर मुरूम टाकल्याने रस्ता निसरडा बनला आहे, त्यामुळे अपघात वाढले असून आतापर्यंत अनेक जण जखमी झाले आहेत. जामखेडकर या रस्त्यामध्ये मरण यातना भोगताना दिसत आहे. रस्ता काम करताना ठेकेदाराची मजुरी वाढली आहे. लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांचे कामाकडे दुर्लक्ष झाल्याने ठेकेदारांची दिरंगाई सुरू आहे. या रस्त्यावर आतापर्यंत अनेकांना जीव गमवावा लागला असून ठेकेदाराला अजून किती बळी घेणार असल्याचा सवाल नागरिकांनी केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून संगमनेर नगरपालिकेत प्रशासकीय राज असल्याने शहरात सर्वत्र अनधिकृत फ्लेक्सचा सुळसुळाट झाला आहे. आचारसंहिता सुरू असतानाही अनधिकृत फ्लेक्स मुख्य चौकात तसेच बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावरच लावले जात असल्याने प्रवाशांसह नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. गेल्या 4 वर्षापासून नगरपालिकेत प्रशासकीय राज असल्याने मनमानी पद्धतीने कारभार सुरू असल्याचा आरोप होत आहे. त्यातच वेळोवेळी राज्य शासनाने तसेच न्यायालयाने देखील अनधिकृत फ्लेक्सचा मुद्दा उपस्थित करून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत.
उत्कृष्ट जनावरांसह चॅम्पियनचोही निवड पशुसंवर्धन विभागाने केली खरी, मात्र आचारसंहितेच्या कारण देऊन झालेल्या निवडी गुलदस्त्यातच ठेवण्यात आल्या. त्यामुळे बक्षीस वितरणही झाले नाही. परिणामी राजकीय जिरवाजिरवीत डांगी जनावरांचे बक्षीस वितरणही अडकल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. पुन्हा जनावरांच्या प्रदर्शनात डांगी जनावरे सहभागी करणार नसल्याचा निर्धार करत राग व्यक्त केला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.